जी आपण पण काय जास्त फोर्स नाही, पण आपला कोकण जर टिकवायचा असेल ना तर शेती अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या केल्याच पाहिजे, असं आहे. इकडं त्याला मारू नका अगोदर. पण आपले तसे नाही, जातात लवकर, त्यांनाच लवकर समजतं की आपल्याला आता कामाला जायचं. आता चरून आलेच, वाजले 4. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे कोकणी हरेश यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण पुन्हा एकदा आज नांगर धरायला चाललो आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलात, त्याच्या आधी बघितलात, तर आता सध्या नांगरकीचे दिवस आहेत. तर आता आपल्या इथं आलो फायनली, ह्या साईड शेतामध्ये आपण आलो आहे. बाकी इकडं पूर्ण झालं आहे, इकडं पण झालेत, हा इथे थोडा बाकी आहे, काल आपण बघितलात. तर आता इथे आज तात्या आहेत आपल्यासोबत. आता आपल्याला इथं चिखल करायचं आहे, ह्याची चिखल करून परत इथं थोडा फिरवायचा आहे. कालची थोडी ती बसली असेल म्हणून एवढी काय बसले नाही, पण फिरवायची आपल्याला, तरी पण फिरवू आपण. आपल्याला काय आपलंच नांगर आहे, काय काय कमी होतं आहे. तर अजून त्याच्यानंतर मोठे आपल्याला पाठीमध्ये जायचं आहे तिकडे वरती, तिथं पण आपण आज चिखलच करायचं आहे, तिथं पण बेरून चिखल करू. तर चला लवकर लवकर, आता वाजले 8:30, जरा आज लेटच झाला आहे, आरामात आलो आज. काल जरा लावणी वगैरे केली तर पाय वगैरे दुखत होते, त्याच्यामुळे आज जरा लेट उठलं. ह्याच्यामध्ये पाणी होतं, आता पूर्ण खाली केलं आम्ही, अजून खाली होईल. तर चला लवकर लवकर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि अशाच व्हिडिओला सपोर्ट करत राहा. सध्या तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर चला लवकर लवकर बघा पुढे.
तर मित्रांनो हा बघा आता झाला आहे आपला इथं नांगरून आणि आता वाजलेत 9. आता आपल्याला इथे नांगरायचं आहे, अर्धा तास झाला, आता इथं नांगरायचं आहे. आता आम्ही चहा पितो लवकर लवकर, चहा पिऊन परत त्याला असाच तास फिरवायचा आहे. काल त्याच्यामध्ये नांगरलेला आहे, त्याला फक्त असाच तास फिरवायचा आहे थोडा लांब लांब, आणि बाकी ह्याच्यात फिरवायचा आहे. ह्याच्यामध्ये आता पाणी घेतलं, मगाशी पाणी काहीच नव्हता, तर आता ह्याच्यात पाणी घेतलं, तर चिखल करायची ना आपल्याला, त्यानंतर मग थोडा पाणी जास्त झाला काही सोडून द्यायचा, मग हा चिखल चांगली होईल. चला आता चहा पितो. तर फायनली मित्रांनो आता आपला झाला आणि हा बघा इथे हे लावून लावतायत आता एक, आणि इथे एक लावून झाले पूर्ण. आणि तिकडे ती मावशी आहे, त्या दिवशी तुम्ही बघतात मूठ होते ना, तर त्या मावशीच्या ती मावशी आली आहेत. तर आता ह्या साईडला पण झाले पूर्ण, हा पूर्ण चिखल करून झाले. आणि मी आता चाललो खाली, खाली आपली ढोरं गेलेत. आणि आता वाजला 1 वाजला. आज जरा बैल लेटच सोडले, कारण की काम जरा जास्त होतं आज, त्याच्यामुळे आता लावून वगैरे त्यांचा झाला तर नंतर मग बसून राहण्यापेक्षा मी इकडे चिखल वगैरे करून ठेवले आज लवकरच, कारण की संध्याकाळी आपल्याला नांगर नाही धरायचा. आजच 3 तास बैल धरले मी, 3-3.5 तास झाले आपल्याला आज. आज जरा चांगला चांगला काम केलं बैलानं पण आज माहीत होता की आपल्याला जास्त काम आहे, म्हणून बाहेर वगैरे काय जास्त काढले नाही त्याने, एकदाच काढले फक्त, त्याच्यानंतर काढले नाही. पाठी बघा हा नांगड्या, आपला त्याला मारले नाही तो पाय त्याचा हे झाला, त्याला तिथं बांधून ठेवला. आता बांधूनच ठेवतो त्याला, नाही तर तो तिकडे जातो त्याच्यामुळे. तर आता खाली जाते ढोरं, मी पण आता जातो खाली. आणि मी अजून जेवलोही नाही. आता त्यांना आपण संध्याकाळी 5 ते 6 वाजता घेऊन येऊ. नंतर मी येतो मधी. तात्या गेले जेवायला, जेवून आल्याच्या नंतर ते येतील थोडे, नंतर मग मी येईन 4 3:30 वाजता येईन मी, 3 वाजता येईन. त्याच्यानंतर मग चला आता पुढे बघूया, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. शिवा बघा माझ्या पाठीपाठी आला आणि पाणी बघा किती आहे बघा. आणि हा बघा <laughs> जायचं जा, पाणी भरपूर आहे. या साईडला ढोरं आलीत, कारण की मी त्यांच्या सोबतच आहे, नाहीतर कुठं जातील म्हणून आज सोबतच आहे. किंवा तिकडे उड्या मारतायत, कशी जातायत बघा. तर मित्रांनो सीन असा झाला आहे की आज माणसं आलीत, दुपारनंतर माणसं आलीत. तर आत्ता आहे ना मी नंतर 3:30ला बैल परत पकडायला लागतील, कारण की भरपूर माणसं आहेत. काही काही जणांची लावणी लावून झाली, तर ते दुपारनंतर आलेत. आता दुपारनंतर आलेत. मी म्हणलं माझ्या इथे माणसं पाहिजे होतीच आपल्याला, तर मी म्हणलो माझ्या इथे या. तर मी आता बैल वगैरे सोडले मगाशी, तर आता चरत आहेत तिकडे. आणि मी तिकडे शेण वगैरे टाकला पूर्ण. तुम्हाला बोलायचं ना की पाणी मारला की तो पाणी खाली येतो शेतात म्हणून. तर हा बघा इथून येतो पाणी, तो इथून पूर्ण पाणी येतो खाली. हा बघा शेताडीत येतो. हा बघा दाखवतो पूर्ण. हा बघा खत, ओरिजिनल खत, ओरिजिनल खत. आणि आत्तापर्यंत अजूनपर्यंत आहे ना कधीच आपल्या शेताला आहे ना कधीच नाही खत मारलेलं आहे, अजूनपर्यंत कधीच नाही. आपलं शेणच यूज करतात खत म्हणून. तर हा असा आता ह्याच्यात येतो, हा इथून बंद केला तर ह्या चोंड्यामध्ये येतो, नंतर ह्या पाठीत पूर्ण जातो तो. पाणी भरला की पूर्ण लेवल होऊन जातं. बाकी खाली पण जात असेल दुसऱ्यांच्या शेतात पण. तर चला आता आपल्याला नंतर बैल पकडायचे. आता वाजले 3, 3:30ला खाली जायला लागेल तिकडे बैल घेऊन यायला. तर आता मी जातो खाली, नंतर अजून आपली कंटिन्यू व्हिडिओ चालूच राहील. तर चला.
मला आहे ना आता मोठा काम लागला, एकदम मोठा. <laughs> इकडे आहे ना हे चिखल झाले, तर हे बघा हे मूठ आहेत ना ते उचलून इथं टाकायचे आहेत, या पूर्ण चिखलीला लावायचे आहेत. तिथं टाक, हा पूर्ण खाली केल्याशिवाय आपली नांगरकी पण होणार नाही, खाली करायला लागेल लवकर. तर चला मी लवकर लवकर आता उचलतो. हे आहेत ना खाली करायचे. भरपूर आज काम करून दमला आहे मी, तर आता काय करायला पाहिजेच आपल्याला, ह्याच्यातून सुटायचं असेल तर लवकर लवकर करायला पाहिजे. तर हा करतो, लवकर लवकर उचलतो, नंतर जातो बैल घेऊन येतो. खाली ते ताते आता खाली आहेत, त्यांना मी बैलांजवळ ठेवले, ढोरं पण आहेत आणि बैल पण आहेत, तर घेऊन येऊ नंतर. चला लवकर लवकर उचलतो. आता इकडे बघा मित्रांनो, ढोरं मी घेऊन आलो आहे, बैल पण आहेत आपले. आता बैल एक साईडने बैल नेऊया. हे इकडे, हे काय नाही चल. असे कुणाचे बैल आहेत ना, असे कुणाचे बैल जाईत नाही नांगराला, ढोरं वगैरे असली तर जाईतच नाही. टोके बांधायला पण, टोके न बांधता पण जाईत नाही कुणाचे बैल, पण आपले तसे नाही, जातात लवकर, त्यांनाच लवकर समजतं की आपल्याला आता कामाला जायचं आहे. आता चरून आले, वाजले 4. ए चल, हे का डुरकतायत हा बघा, नांगड्याला इथं बांधून ठेवले म्हणून त्याला मारायला जातात ते. चले चल चल, आता थोडाच काम आहे. तो हात जरा आता मस्ती करतोय. ए चल चल चल, चला चला, मस्ती नाही, कामाला जायचं आहे, मस्ती काय करताय? हो चल चल, मस्ती. हो पातळ आहे ना. हो रे, तिथं उभं राहा. हो रे, खाऊ नको खाऊ नको. हे इकडं, हे इकडे, इकडं माणसं बघा आज. आणि आपल्याला इथे नांगर करायचं आहे. बघा आपले बैल थांबले आता, तिकडे ढोर आहेत. झाले आता टोके बांधतायत, इकडे लावणी झाली. लवकर लवकर तिकडे ही बघा इकडे बसलीत. तर फायनली मित्रांनो मी आता बैल सोडले, ते बघा इथं चरतायत. आणि आता वाजलेत 5:45 वाजलेत, जरा लवकर सोडले कारण की तिकडे चिखल वगैरे केले, थोडा दारसा फोडून ठेवला आहे कारण की उद्या आपल्याला परत नांगर धरायचा आहे, तो फोडणारच आहे. तर आता मी बैल चरवतो आहे आणि आमचा टीका बघा ए ठीक आहे, आज रंगलाय पूर्ण. त्याला आता 2 दिवस, उद्या नाही तर परवा सगळ्यांना आंघोळ घालतो मी मस्त सगळ्यांना. हा बघा, हा आहे ना, पण एवढ्या सगळ्यांच्यात आहे ना मस्तीखोर हाच होता आमच्यात. आणि त्याला शिकवते वेळी आहे ना, म्हणजे पहिलाच नांगराला शिकवते वेळी भरपूर मस्ती केला होती, म्हणजे <laughs> कोण उभाच नाही राहतं त्याच्याजवळ, अशी एवढी मस्ती केला नव्हतं त्यांनी, भरपूर मस्ती केला नव्हती. तर आता एकदम शांत, म्हणजे काय विचारूच नका. छोटा मुलगा जरी आला त्याच्याजवळ तरी काय नाही करणार असा आहे तो. आणि हे आता हे पण शांत झालेत, ते आता नांगराला धरून धरून एकदम शांत झालेत. आणि हा नांगड्याचं काय, नांगड्याने फक्त एकच वर्ष नांगरकी केला, पण चांगली केला नव्हती. तेव्हा आपला बघा हा टिबूल आहे ना, चालायचा नाही, मस्ती करायचा. मग त्याला मी नांगड्याला धरायचो, नांगड्या एकदम मस्त होता, पण त्याला आता मारले तो पायच त्याचा फ्रॅक्चर झाला आहे. भरपूर डॉक्टर वगैरे केले पण नाही होईत. नंतर मग आता असाच आहे तो. तर इकडे बघूया, मी दाखवतो सध्या या साईडला किती नांगरकी झाली ती आज आपली. हे बघा इकडे लावून पण झाला फिनिश, आज जास्त लावलेला आहे. इकडे बघा अजून तिकडचं पण झालं. आता फक्त हाच बाकी आहे आणि हा इथं बाकी आहे ह्या साईडला, हा पण आता होईल उद्या. आणि इकडचा वरचा पण झाला. आता बघितलं तुम्ही, फास्ट फास्ट येऊन नांगरकी केली, लवकर चिखल वगैरे केली आणि आता लावून पण झाला. इकडे बघा ही काकू, हा शेत माहिती आहे ना, तो
तो
शेत सांगतोय का तुझा.
दाखव बाबा सगळ्यांना. अरे चड्ड्या घालल्यानंतर एकदम स्पष्ट टाक.
तर चला आता झालंय आपला एवढा लावून झालाय, बघितलात. तर आता फक्त दोनच बाकी आहेत. बघा हा इथे एक बाकी आहे, हा एक आणि हा ह्या साईडचा बाकी आहे. तर आता आपण जाऊया तिकडे, आपले आता बैल गेलेत तिकडे, तिकडे जाऊया. 6 वाजले, 6 आणि वाजलेत आता 6. झालं, आता जातील. आज भरपूर लावणी झाली आपली. बघा इकडे भरपूर काम केलं.
झालेली आहे. आणि त्या दिवशी तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये जे आपल्याला ते अण्णा बोलले की तरुण पिढीने पण थोडा लक्ष दिला पाहिजे शेतीकडं, तर तरुण पिढीला बोलून काय आपण फायदा नाही, कारण की तरुण पिढीच्या आईवडिलांनी जर शेती सोडले तर तरुण पिढी पुढे काय शेती करेल. आपण आता आमच्याकडे भरपूर जणांनी शेती सोडली, इथं बघा खाली तिथे पण आहेत ना, तिकडे वसाड आहे, त्या साईडला वसाड आहे, पूर्ण शेती अशीच सोडली. जर त्यांच्या आईवडिलांनी शेती केलं नाही तर तरुण पिढी शेती कशी करेल, हा पण एक हे आहे ना प्रश्न आहे मोठा. तर त्यांच्या आईवडिलांनी जर शेती केली तर तरुण पिढी पण त्याच त्याच पायावरती म्हणजे पाठीमागून अशी करीत राहतील शेती. तर पहिलं त्यांनी जर आपल्या मोठ्या माणसांनी लक्ष दिलं तरच यापुढे अशी ही शेती आपली चालू राहील, नाहीतर मग हळूहळू बंद होत जाईल. अजून त्या साईडला तर भरपूर बंद झालेत. जास्त करून आमच्या गावात तर खूप खूप म्हणजे खूपच लोकं करतात, अशी नाही की बंदच झाले, पण आजूबाजूच्या गावात नाहीत ना, फक्त एक जण एकाची शेती एक जण शेती करतं आहे, बाकी कोण नाही, बाकी सगळ्यांची वसडच आहेत शेतं. सगळी मुंबईला लोकं आता धावत चाललेत. आणि आजूबाजूच्या गावात ना सगळे असे एक दोन एक दोनच असेच करतायत. इकडे या श्रीवर्धन तालुक्यामध्ये तर असेच चाललं आहे, फक्त बाकी काहीतरी 2-3 गावं असे आहेत त्यांच्याकडे थोडी थोडी जास्त शेती करतात, पण जास्त करून आमच्या गावात जास्त शेती करतात. तर असं आहे. तर ज्याची ज्याची मर्जी, आपण पण काय जास्त फोर्स नाही, पण आपला कोकण जर टिकवायचा असेल ना तर शेती अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या केल्याच पाहिजे असं आहे. त्याच्यानेच म्हणजे कोकण आपला हे राहील. अजून पण अजून तिकडे आपण दाखवू, एक वेल आली तर ती पण दाखवू, कारण की भरपूर उद्ध्वस्त केले नाही त्या साईडला. तर आता इकडे बघा पाऊस येत आहे, पाऊस येत आहे. आणि आता जर आजची व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आज भरपूर मेहनत, पाय बी माझे भरपूर दुखत आहेत. तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला असंच सपोर्ट करत राहा. आणि आपण मध्ये मध्ये कमेंट पण तुमच्या स्क्रीन. आता आहे ना हा कणकूट भिजवत आहे, कोंडा. आता आमच्याकडे ज्याला कणकूट बोलतात, काही जण कोंडा बोलतात. तर तो भिजवतो मी आता बैलांना खायला, सगळा भिजवतो आज. आज जास्त काम केलं नाही. पहिले आहे ना बघा असे असे लाडू करून ठेवायचे आम्ही. चालेल, अजून एक आपल्याला मिक्स करायला लागेल, कारण की जास्त घालायचा, हा संपवायचा आहे. अजून घरी हाय. काय रे शिवा आला.
एकाला पिशवीवरती घालायला लागेल मला वाटतं. बघा कालू आलाय. कालू यय हे धर. आता बघा बघितला ना, आता मी हा घमेल घेऊन जातोय तर बघितला ना तर लवकर धावत येईल. यय धर, हा बघ, ये लवकर. आता मस्ती करतील. एकाला जरा कमी, एकाला पिशवी आहे तिथं. आता बघा धावत येतील, धावत येतील आता. तर एकाच टोपामध्ये खातील सगळे. आधी एवढाच नेतोय एकाला, ते बघा आले धावत. <laughs> हे एका एकाने, एका एकाने, एकानेच या, एकानेच या. इकडे तो बघ, तो बघ, तो बघ, हा बघ, एक एकाला बघ, हा बघ, तो त्याला खाऊ दे, चल. तो तो तुला मारील तुला. हा धर तू खा. थांबा अजून हाय, मी घेऊन येतोय. काय पटला का नाही? पटला का नाही? मग आता कसे हसल्या हो? खा काय आला अगे ऐ कंटाळलास काय आला रे? काय आला? धर हे, पाणी पाहिजे? हा घे धर, घे. कंटाळा आला त्याला. त्याच्या पुढ्यात बघा किती दिलाय, खातोय बघा कसा. हा बघा, हा तर काय मास्टर आहे, पण असती असती खाई. त्याने पण खाल्ला नाही, एकाला पिशवीवरती टाकला होता ते बघा. आमचा मास्टर आहे, तोंडाला बघ वांगी आहे, त्याने मग संपवला. तुझ्या ना एवढा संपणार किती आहे बघ. थांब, हे लाडू करू, लाडू. <laughs> लाडू करू आगे, लाडू लाडू धर अक्का खा. हा <laughs> थांबा आता करतो मग लवकर कर.
धर. अरे भरपूर आहे, कंटाळलास तो. तिथं अजून पिशवी आहे. हा बघ धर, हा बघ लाडू. लाडू नको, हा बघ धर. हा घे धर, आता हा हा बघ लाडू धर. हा बाय. तो बघ तिकडे कालू पण कंटाळला. काय झाला काय तुम्हाला आज? खात का नाही रे? चरून आलो म्हणून. हे बोल तू काय शिवा मधी मधी. तुला पण पाहिजे लाडू? हा बघ ये. तो बघ तिकडचा संपवला ना त्याने. हा घे. तुला हे पाहिजे, तुला पाहिजे, ये ये इकडे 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 धर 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 धर, ये इकडे धर, आगे धर, लाडू आहे धर, आगे धर, ये. लड्डू लड्डू धर, ये इकडं धर, तू नको तिकडे जा, ये इकडे धर. तुम्हाला आज झालाय काय? नको आगे लाडू नको. याडा धर धर. बघ शिवा, अरे तो नाही मला काय करत, तो काय मला करताय. आगे मला कुठे काय करताय तो. गप मी देताय ना, बघ देताय, थांब लाडू देताय. धर घे आता घे धर, हा बघ, हा घे पुरा. हा शाबास. तो बघ तो एकटाच बघ हिरम्यासारखा खातोय. हा काय तोंडाला लावला इकडं, त्याला मारू नका. आगे धर. थांब थांब, आता संपला, आता संपला, आता नाही मी आता तेव्हा त्याच्यात पण आहे ना थोडा. हागे मारू नका. बस मी तो बघ तिथं आहे बघ, तो घेऊन येत आहे. कुठं आहे बघ, काय नाही आहे. माझा हात आता खाशील. थांब, हा बघ, हा बघ ह्याच्यात आहे. थांब थांब, तिथं पण आहे ना पिशवी आहे तिकडं. अजून आणू मग, आणू. थांबा थांबा थांबा, थांब थांब थांब, मला कुठं ये ये शिवा नाही काय करत तो. ए काय नाही करत, काय नाही करत रे लढाई, तुला मारेल तो. थांब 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 थांब, लाडू करतो थांब थोडासा असा. माझा हात बघ कसं झालं. अरे येडा हा येडा. थांब थांब आता थांब, ह्याच्यातला देतो मग, थांब थांब. माझ्या हाताला काय चाटते येडा. घे खा. ये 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 धर टिबोल धर. हा बघ थांब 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 थांब, मी लाडू करतो, लाडू करतो. येडा का येड, मागाशी कसं खात होतं झिरम्यासारखं, नाही आता बघ लाडू करून देत तसं ऐकतं. त्याला देतो, थांब, त्याला त्याला देतो, मोठ्याला मोठ्याला देतो. हे धर मोठा, हा घे धर, घे डायरेक्ट. शाबास. आता संपला, आता उद्या आणतो, उद्या भरपूर आणतो. तो त्याचा पोट भरला बघ. हा काय येड्या, हा त्याचा चाटते हाताला चाट आता. चाट, हात नको खाव, जिबलीनी. हा जीब जीब घे, जीबन मार, जीब लाव. चला आता मी जातो धुवायला. तर बघितलात आता, आधी खातच नव्हते, नंतर मग लाडू करून दिले ना त्यांना गोल गोल, तर तसे खायला लागले आणि आता संपवले ना लवकर. हा बघा ह्याचा आहे फक्त, ह्याला जरा जास्त झाला, त्याला मी देतो, त्यांना देतो त्याचा, ते खातीलच. तर चला आता मी जातो घरी, तर जायचं आहे डॉक्टरच्याकडे, बरा नाही. तर चला बाय बाय.